नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसचं मित्रांनो एक नवीन जिल्ह्याची म्हणजेच मीरा भाईंदरचं इथं पूर्ण वेळापत्रक आलेलं आहे की तुमचे फिजिकलमध्येच मैदानी चाचणी कधी तार कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, मुलांची कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे मित्रांनो, मुलींची कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे आणि किती दिवस तुमचं फिजिकल चालणार आहे मित्रांनो, मैदानी चाचणी किती दिवस चालणार आहे आणि एका दिवशीला किती मुलं बोलण्यात येणार आहे, एका दिवशीला किती मुली बोलवण्यात येणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. ऑफिशियल जे वेळापत्रक मित्रांनो ते बघा अशा प्रकारे जाहीर झालेलं आहे, त्याच्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला एकदा वेळापत्रक दाखवतो. एक पत्र परिपत्र जाहीर झालेले आहे, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचं परिपत्र जाहीर झालेलं आहे. आणि मित्रांनो हे तीन तारखेला जाहीर झालेले आहे, बघू शकता तुम्ही, हे परवा दिवशी तीन तारखेला इथं जाहीर झालेलं होतं. त्याच्यामध्ये बघा विषय आपण बघूया, पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस शारीरिक चाचणी वेळापत्रक. बघा मित्रांनो, आता हे मीरा भाईंदर वसई विरारचं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं मीरा भाईंदर वसई विरार लिहिलेले आहे अशा प्रकारचे. आणि तुम्हाला एकदा वाचून दाखवतो बघा. तर याच्यामध्ये ॲड्रेस पण दिलेला आहे की कोणत्या ठिकाणावर तुमचं इथं कोणत्या जागी तुमचं इथं मैदानी चाचणी होणार आहे ते पण दिलेले आहे. बघा अशा प्रकारे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके मुंबई यांचे कार्यालयाकडील संदर्भ क्रमांक कडील पत्रान्वये पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता रिक्त पदे भरण्यासाठी उमेदवार यांना कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीकरिता तारखेनिहाय बोलवण्याकरिता वेळापत्रक तयार करून आपणास पाठविण्याबाबत कळविण्यात आलेले होते. तर तदनुसार संदर्भ दोन अन्वये उमेदवारांना शारीरिक चाचणीचे वेळापत्रक आपणास पाठवण्यात आले होते. अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. हे पण इथं तशाच प्रकारची माहिती आहे मित्रांनो. आता हे काही तुम्हाला मी वाचून नाही दाखवणार, आपण डायरेक्ट आपला वेळापत्रककडे येऊया. बघा अशा प्रकारचे इथं वेळापत्रक दिलेलं आहे मित्रांनो. बघा सर्वात पहिले तुम्हाला दाखवतोय बघा, त्याच्यामध्ये डेट पण दिलेली आहे. तर मित्रांनो बघा मीरा भाईंदरचं जे फिजिकल आहे मित्रांनो, ते मैदानी चाचणी आहे मित्रांनो, ती सुरुवात होणार आहे मित्रांनो सोळा तारखेपासून. बघा सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून. बघा तर बघा मित्रांनो सोळा तारखेपासून इथं मीरा भाईंदरची इथं फिजिकल चालू होणार आहे मित्रांनो. आणि युनिट क्रमांक तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं ऑफिस इथं समाल तुम्हाला सर्व पोलीस कॉन्स्टेबल, हे सध्या मी तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलचं सांगत आहे. बघा पोलीस कॉन्स्टेबलचं तुम्हाला सांगतो मित्रांनो अशा प्रकारे बघा. तर बघा सोळा तारखेपासून तुमचं फिजिकल होणार आहे मित्रांनो. आणि सोळा तारखेला तुम्हाला टोटल इथं हजार मुलं बनवण्यात येणार आहे. बघा साडेसहा वाजता पाचशे मुलांची रिपोर्टिंग असणार आहे मित्रांनो, रिपोर्टिंग टायमिंग, आणि आठ वाजता पाचशे मुलांचं इथं रिपोर्टिंग टायमिंग राहणार आहे मित्रांनो. म्हणजे एकाच दिवशी तुम्हाला वेगवेगळ्या टायमावर इथं रिपोर्टिंग टायमिंगवर हजार मुलांना इथं बोलण्यात येणार आहे. पाचशे मुलं बघा, पाचशे पाचशे हजार असे मुलांना इथं बघा हजार मुलांना इथं बोलण्यात येणार आहे मित्रांनो. आणि पोलीस जे ग्राउंड आहे मित्रांनो कुठं बोलण्यात येणार आहे तुम्हाला, जे तुमचं फिजिकल मित्रांनो ते नेताजी सुभाषचंद्र बोस ग्राउंड मैदान बघा उत्तन रोड भाईंदर वेस्ट डिस्ट्रिक्ट था ठाणे पिनकोड पण अशा प्रकारे इथं ॲड्रेस पण त्यांनी दिलेले आहे मित्रांनो. अशा प्रकारे बघा तर बघा मित्रांनो, पर-, पहिला तुम्हाला सोळा तारखेला इथं मुलं बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. सोळा तारखेपासून तुमचं फिजिकल होणार आहे. मग नंतर बघा डायरेक्ट तुम्हाला सतरा तारखेला बोलवण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी इथं मुलांची संख्या वाढ होणार आहे. बघा, अ, सकाळी सहा वाजता बारा म्हणजे बाराशे पन्नास मुलं बोलवण्यात येणार आहे आणि, अ, सकाळीच आठ वाजता बाराशे पन्नास, म्हणजे वेगवेगळ्या इथं रिपोर्टिंग टायमिंग मुलांना इथं देण्यात येणार आहे. आणि रोज इथं बघा आता ह्या ठिकाणी मित्रांनो पंचवीसशे मुलं बोलण्यात आलेली आहे. म्हणजे फक्त पहिल्याच दिवशी तुमचे हजार मुलं बोलण्यात येणार आहे. बाकी मग पूर्ण, अ, त्याच्यानंतर मग जेवढे पण दिवस फिजिकल होईल त्या दिवशी पूर्ण इथं, अ, पंचवीसशे मुलं इथं रोज बोलण्यात येणार आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे बघा, जसं की अठरा तारखेला पंचवीसशे, एकोणीस तारखेला हॉ-, गव्हर्नमेंट हॉलिडे, हॉलिडे मित्रांनो, तर वीस तारखेला पंचवीसशे बघा, एकवीसला पंचवीसशे, अशा प्रकारे मित्रांनो मुलांचं जे फिजिकल आहे तुम्हाला दाखवून देतो कुठपर्यंत चालणार आहे. तर मुलांचं जे फिजिकल बघा मित्रांनो, मुलांचं जे फिजिकल आहे मित्रांनो, मैदानी चाचणी ही पाच मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत चालणार आहे. बघा इथं सहा वाजता मुलांना बोलण्यात येणार आहे आणि याच्यामध्ये एक ट्रान्सजेंडरला पण बोलण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे आता बघा म्हणजे सहा मार्च पर्यंत तुमचं इथं पूर्ण मुलांचं इथं मीरा भाईंदरचं पोलीस कॉन्स्टेबलचं फिजिकल चालणार आहे. नंतर मग मित्रांनो बघा, अ, सहा तारखेपासून बघा, अ, सहा तारखेपासून सहा मार्चपासून इथं फिमेलचं होणार आहे, म्हणजे महिलांना बोलण्यात येणार आहे. ज्या महिलांनी मीरा भाईंदरला फॉर्म भरलेले आहे त्यांचे फिजिकल मित्रांनो सहा मार्चपासून सुरुवात होणार आहे. बघा फिजिकल इथं बघू शकता तुम्ही, अ, फिमेल लिहिलेले आहे आणि महिलांना इथं आठ वाजता बोलण्यात येणार आहे मित्रांनो. आठ वाजेचं इथं बघा रिपोर्टिंग टायमिंग दिलेलं आहे मित्रांनो. आता बघा एकाच दिवशी महिलांना बोलण्यात येणार आहे. बघा बाराशे पन्नास, बाराशे पन्नास आणि, अ, बघा बाराशे पन्नास महिलांना सहा वाजता बोलण्यात येणार आहे आणि परत बाराशे पन्नास महिलांना सहा वाजता त्याच दिवशी सहा तारखेलाच, आणि एक, एक आणि सात महिलांना आठ, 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 आठ म्हणजे एक सर्व्हिसमॅन जे मित्रांनो त्यांना आठ वाजता आणि, अ, एक, एक सर्व्हिसमॅन आहे त्यांना पण आठ वाजता. म्हणजेच मुलींचं जे फिजिकल आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही, मुलींचं फिजिकल हे प-, सहा तारखेला तुम्हाला एवढे मुली इथं पंचवीसशे आठ मुली बोलण्यात येणार आहे इथं सहा तारखेला, सहा मार्चला. अशा प्रकारे होतं मित्रांनो. पुढं बघा, पुढं अजून तुम्हाला दाखवतो बघा. आता हे मीरा भाईंदर मित्रांनो वसई विरारचंच आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये बघा पोलीस कॉन्स्टेबलचं, हे पण पोलीस कॉन्स्टेबलचं आहे. याच्यामध्ये बघा मग दुसऱ्यानंतर सात तारखेला महिलांना बोलण्यात येणार आहे. बघा ते सेम ग्राउंड आहे मित्रांनो. सात तारखेला पंचवीसशे म-, महिलांना बोलण्यात येणार आहे. आठ तारखेला संडे मित्रांनो, त्याच्यामध्ये नऊ तारखेला महिलांना बोलण्यात येणार आहे पंचवीसशे आणि दहा तारखेला मित्रांनो इथं सतराशे एकोणपन्नास महिलांना बोलण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे टोटल मित्रांनो बघा टोटल इथं दहा तारखेपर्यंत मित्रांनो दहा मार्च म्हणजे बघा सोळा फेब्रुवारी ते दहा मार्च पर्यंत इथं मीरा भाईंदरचं पोलीस कॉन्स्टेबलचं इथं फिजिकल चालणार आहे. नंतर बघा मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहे बघा. नंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा जर तुम्ही मीरा भाईंदरला फॉर्म भरला असेल त्याची पण फिजिकलची तारीख आलेली आहे. तर यांचं फिजिकल मित्रांनो अकरा मार्चपासून सुरुवात होणार आहे. बघा अकरा मार्चपासून सकाळी सहा वाजता बोलण्यात येणार आहे आणि पहिल्या दिवशी इथं टोटल पंचवीसशे मुलं इथं बोलण्यात येणार आहे मित्रांनो. दुसऱ्या दिवशीपासून इथं दुसऱ्या दिवशी पण पंचवीसशे, तिसऱ्या दिवशी पण पंचवीसशे मित्रांनो. अशा प्रकारे बघा इथं. आणि ज्या महिलांनी ड्रायव्हरसाठी मीरा भाईंदरला फॉर्म भरण्यात, अ, अ, मतलब, अ, फॉर्म भरलेला आहे मित्रांनो त्यांना इथं बघा नऊ वाजता बोलण्यात येणार आहे मित्रांनो. बघा सतरा तारखेला अशा प्रकारे इथं टाइम टेबल दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारची ही पूर्ण मी तुम्हाला वेळापत्रक सांगितलेलं आहे मित्रांनो. कु-, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबलचं तुम्हाला पूर्ण वेळापत्रक सांगितलं मी मीरा भाईंदर आणि वसई विरारचं कधीपासून तुमचे फिजिकल इथं सुरू होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.